चला, चंद्रभागा आली बघा. चलो, चल ना, का उभं राहिलास? चप्पल तुटली यार, मी पाय वाकडा चालला. तिला उपटून चल हर्षू, हळूहळू चल.
ए थांबा ना चला.
पाय घसरायला. सोनू सोनू, पाय स्लिप व्हायला बघ.
मम्मीकडे बघा. पाय घसरतात. काय करा.
नाही, हाय करा. चलो, एक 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 एक, चलो चलो चलो. इकडून घेऊ का? चल. मॅडमने जीन्स पॅन्ट घातला. मॅडम बघा इकडे, Look look.
Hi.
Hi, hello hello. कसं वाटायला तुम्हाला प्रवास करून मॅडम? <laughs>
काही सांगू नका.
सांगू नका आणि मला विचारू नका. आमचे सगळे कपडे भिजले बॅगमधले. हो ताई, आमचे सगळे कपडे भिजले.
कपडे भिजून गेले, परेशानी झाली, वरून पाऊस चालू आहे.
आणि गाडीमध्ये कपडे सुकवायचा कार्यक्रम चालू आहे.
सुकू आलो आम्ही.
फायनली चंद्रभागा. हे पूर्ण हे होते बरं, जास्त पाणी आल्यावर आरती पूर्ण भरते. वासुदेव वासुदेवाला हो वासुदेवाला, सकाळच्या पारी हरिराम बोला. ये औरत को इतने बच्चे हैं, देखो देखो देखो, किती सुंदर आहे बघ की. चल चल चल, समोर पाय. तो पुण्याला काऊन बांधले?
दुसरं काही खाऊ नये इधर आहे.
राघोजी भांगरे.
इकडे बघा.
नावत जायचं का नावत? नावत जायचं का नावेत?
नावेत काला काय
नावत जायचं का राधाकृष्णाला नावत?
नाही हो. पाऊस यायला.
आणि तुम्हाला काय हातपाय वगैरे
चला, एका एकानं सगळेजण स्वच्छ घेऊन नाव बघा.
हा तर मग आम्ही मग मी सोडतो.
रडू नको हा, शांत बस.
खराब करायचं नाही.
पुंडलिक मंदिर, पुंडलिकाचं मंदिर होईल.
इकडे जा तिकडे लेडीज आंघोळ. रोहित रोहित इकडे.
त्याला काही नाही, चल. मी नाव पण आहे. खतरनाक आंघोळ चालू आहे इकडं. काय झालं त्याला?
फायनली चंद्रभागा बघा. तुला चक्कर आली, पडलं ते. ए चला ऋषी चल.
चला आपण आपल्या आई वडिलांच्या नावानं दान करा, पूर्वजांच्या नावानं दान करा, अन्नछत्र दान करा.
ए दीदी चल.